चालले घरी कारण मला कंटाळा आला जाम. आणि बॅग बी कशी भरताना दाखवते आणि असं दाखवते की मी हा कुठं मला नेत पण नाही, असं बिसं प्रँक छोटासा करते. तर बघा.
नाही, तू एक तर जाणार होतीस ना? गप ठेव कपडे, नाटकी ना पाहिजे. काय जायचं नेहमी नेहमी काय नाटकी तुझी?
अरे मग तुम्हाला कुठं नेत पण नाही नेत.
तू येणार ना रविवारी? पहिलं नाही, 1 तारखेला नेईल तुला.
1 तारखेला नेशील?
1 तारखेला जा तू, तुला संडेला आपण जाऊ. अरे तोडशील ते माझं सी टाईप नाही.
नाही तोडलं हो.
चार्जिंगला फोन ठेव ना. नाही नको जाऊ, आपण जाऊ फिरायला, काय टेन्शन नाही.
आत्ता होईल. मग खरोखर प्रँक झाला गेला सक्सेस?
हो, सक्सेस सक्सेस एकदम. माहित पण नाही पडलं रे. काय रे?
फुकटचे कपडे बिपडे माझे एवढे फुकट गेले. मस्तपैकी राहणार आहे माझ्या माहेरी. ओ my God. आणि नवरा मला करते टाटा बाय बाय. तर खूप नमस्कार मंडळी, स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. आणि खूप दिवसांनी व्लॉग चालू करते आजचा मी. तर जरा बाहेर बसले, मस्तपैकी रिलॅक्स होते, कारण 2-3 दिवस खूप पाऊस होता, त्याच्यामुळे घरातल्या घरात खूपच कंटाळा आला. आणि आजचा व्लॉग असा असणार आहे की मी असं अजून ठरवलं नाही, पण मला ना एक प्रँक करायचा आहे सौरभवरती स्पेशली. तर तो प्रँक सक्सेसफुल होते की नाही ते या तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. जर नाही झाला तर मी तुम्हाला आजचा माझा डेली रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. पण I hope की प्रँक होऊ दे, असं दाखवणार आहे की कुठे मला नेत नाही फिरायला वगैरे आणि मग मी घरी चालले, मी कंटाळले, असं बिसं काहीतरी दाखवेल. तर असं मी ठरवले छोटंसं. जर ते सक्सेसफुल झाला तर ब्लॉग मी कंटिन्यू करेल, पण तोपर्यंत तुम्ही ब्लॉग पूर्ण बघा तर आणि व्ह्यू बघाल तर इतका सुंदर मस्तपैकी वारा वगैरे सुटला आणि खूप दिवसांनी ऊन पडले, कारण कंटिन्यू 2-3 दिवस पाऊस होता, त्याच्यामुळे जरा रिलॅक्स वातावरणात बाहेर बसले. तर ब्लॉग बिलकुल पण स्किप कर. मस्तपैकी घेतले आंबाड सुकी आणि चपाती, नाश्ता करून घेते पहिला.
हा हा. बोल बोल.
तर इथे बाहेर बसले आणि तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते.
कोणाला नाही करतो नंतर ते.
इतका सुंदर मस्तपैकी वारा वगैरे सुटलाय आणि खूपच छान वातावरण पण झाले.
नाही काय बघतो आता. Phone phone.
त्यातून खाऊ मला की बॅग बॅग भरते, कपडे भरते आणि चालले मी घरी, कारण तो मला कुठं नेत नाही काय ना, असं बिसं दाखवणार आहे प्रँकमध्ये. यायची काय गरज होती मूर्खा, मी सांगेल तेव्हा ये. तर गाईज मी असं दाखवणार आहे की मी चालले घरी, कारण मला कंटाळा आला जाम. आणि बॅग बी कशी भरताना दाखवते आणि असं दाखवते की मी हा कुठं मला नेत पण नाही, असं बिसं प्रँक छोटासा करते. तर बघा त्याची रिएक्शन. डायरेक्टली कपडे बिपडे भरले. आ?
चार्जर बघितलंस का माझं?
हा.
कुठे आहे ते? चार्जरला फोन लाव माझा. जेवायला काय बनवलंस?
हाय.
काय?
जे आहे ते काहीतरी मच्छीच आहे.
ते काय कपडे कुठं काढलीस?
मी घरी चालले म्हणून.
घरी घरी काय जायचं नाही, तू एक तर जाणार होतीस ना?
गप ठेव कपडे, नाटकी ना पाहिजे. नाही जायचं.
<laughs>
नेहमी नेहमी काय नाटकी तुझी?
अरे मग तुम्हाला कुठं नेत पण नाही नेत कधी.
तुला नेणार ना रविवारी. रोज रोज फिरायला जायचं आहे, रोज नेतो ना तुला अलिबागला. होय, तर कपडे ठेवते.
मी नाही, मी भरले, मी चालले घरी.
पाच कर, नाही जायचं, ठेव.
मला अरे मी जाणारच आहे तशी पण.
मग जा, पण परवा जा, 1 तारखेला जा. ठेव हे सगळं.
अरे मग तू कुठं नेत पण ना पहिल्यासारखा मला.
येईल 1 तारखेला नाही.
पहिला कसा न्यायचास?
पहिला नाही, 1 तारखेला नाही तुला ठेव.
1 तारखेला नेशी,
फिरायला काय नेणार नाही तुला?
पण तू नेत पण ना. पहिला कसं न्यायचा? सगळेजण जातात तिकडे तिकडे.
मग जातो आपण, पण जाऊ डिसेंबर वगैरे जाऊ कुठेतरी बाहेर फिरायला.
मला कंटाळा आलाय तुझा.
नेईल तुला, काय घाबरतस?
मी चालले, पण मला कंटाळा आला.
बस नको जाऊ, जा तू, पण संडेला जाता नको सध्या. बस जाऊ, तुला नेणार आहे फिरायला मी.
कधी?
येईल संडे, शनिवारी नेईल बोललो ना तुला.
अरे काय हो, तुझी कामच नाही हो संपत.
आता कामाचा काय करणार?
मग काय करू?
जाऊ कामातून फिरायला, नेईल तुला, नेईल बोललो ना तुला, नको जाऊस तू आता. काय
मी जाय चाललो घरी.
खरंच मग सांगते तुला.
अरे मी prank केला तुझ्यासोबत.
<laughs> कुठे आहे बाबा?
तो बघ
<laughs>
कधीपासून मी वाट बघते, मला आता prank successful होईल, नंतर होईल, आता होईल.
नाही नको जाऊ, आपण जाऊ फिरायला, काय टेन्शन नाही.
मग खरोखर prank झाला की नाही सक्सेस?
हो सक्सेस सक्सेस एकदम, माहित पण नाही पडलं रे. काय रे
फुकटचे कपडे बिपडे माझे एवढे फुकट गेले.
काय
पहिल्यांदा माझा prank, फालतू prank successful झालेला आहे. ये फायनली असं दाखवलं की मी खरंच चाललंय, पण मी जाणार आहे. पण prank मुळे नाही की रिअल मध्ये जाणार आहे, त्याला माहिती आहे ही गोष्ट. पण माझा first prank is successful. So कपडे जसेच्या तसे भरा, रिटर्न बॅक टू रुटीन चालू. अरे बापरे, दरवाजा ना आमचा अजिबात खोलत नाही. जमते की नाही मला?
जमते जमते,
<laughs>
खरं एकदम जमणार रे.
वाटलं तुला?
अजिबात नाही वाटलं, चीड आली मला जाम तुझी,
अरे तिथे कॅमेरा लावला, इथे कॅमेरा लावला, नाही हा कॅमेरा ह्याच्यात आता दिसले की ना ते पूर्ण बघायला लागेल. आपण दोघं पण आलोत की नाही.
चीड आली हो मला, बोललीस पण बरोबर चीड आली.
पण जाणार आहेच मी.
जा हो, पण ते असं रागाने नको ना जाऊ. रागाने गेलीस तर मला बरं वाटेल ते. जा तू, तुला नाही बोलतोय मी, रागाने नको जाऊ, नीट प्रेमाने जा.
कॅमेरा तरी कुठे ठेवू आता बघते लोड झालाय का, म्हणजे आपण क्लिअर दिसत असू याच्यामध्ये काय माहिती.
हा बरोबर. फर्स्ट टाइम prank आहे तुझा, सक्सेसफुल फुल.
सक्सेसफुल. <laughs>
मारले असते पण तुला मी prank मध्ये.
वाचलीस. चल मी येऊ.
वाचले.
साफसफाई चाललेली आहे आपली लवकरच. हा दरवाजा पेंटिंग करत आहे ना, कधीपासून बोलते दरवाजा पेंटिंग कर, दरवाजा पेंटिंग कर.
भांडे घासायचे. करली आहे, कलेजीच आहे. अजून कसं काढू ना?
करलीच कालवण.
तर आता आपण जेवूया. जेवायचं ना?
जेवायचं.
मग
मला नको जेवायला.
का? तूच नाश्ता केलास ना, त्याच्यामुळे भांडी पण घासायची आहेत. सो गाईज, आपला फायनली सक्सेसफुल prank झालेला आहे छोटासा. सो गाईज, आता मी जेवण वगैरे आमचं झालंय. मग आता मी जेवू. आमच्या इथे जेवायला मच्छी आहे, आज बुधवार आहे त्याच्यामुळे ना मच्छीचं जेवण आहे. आणि
संध्याकाळी बघू कुठेतरी
संध्याकाळी मी नाही, मी चालले.
नेईल तुला फिरायला.
ते मी बोलली म्हणून.
बोलली कशाला?
मी
आता झालं उद्या तर मग शनिवार रविवार जायला भेटणार आपल्याला, म्हणून तुला भेटणार आहे.
बोलल्यावरती कोण पण नाही, बरोबर ना? तर आपल्या इथं रेडी आहे जेवण आणि आता आपण जेवण वगैरे करून घेऊया. आणि आज बरेच दिवसांनी ऊन आलंय, कारण खूप दिवस झाला पाऊस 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 पडतोय.
ऊन रोज येतं, फक्त ऊन नाही.
पाऊस पाऊस वगैरे चालू आहे.
संध्याकाळी पाऊस येतो.
संध्याकाळी हा पाऊस चालूच असतो. सो आता आपण जेवण वगैरे करून घेऊया आणि जेवूया. ब्लॉग पूर्ण बघा, कारण आजच्या दिवसाचं मी डेली रुटीन पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे, काय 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 करणार आहे वगैरे सगळं. सो बिलकुल पण स्किप करू नका. बदाम खायला, बदाम दाखव आपले ओरिजिनल. हा बघा, ब्लर होते यार, सिनेमॅटिक आहे ना. तर हा ओरिजिनल बदाम आणि ते आम्ही खातोय हो का,
सध्या मच्छी पण नाही भेटणार आता,
आणि इतकं टेस्टी लागतंय ना.
कारण का बोटी नाही गेला, वारा सांगितलं ना.
तर हे आमचं बदामाचं झाड आहे आणि त्याच्यावरचे बदाम आहेत आणि हे आम्ही आता खातोय. तुला खा, तू घे,
नॅचरल तुला घे
मी घेते यार. तर बघ असं असतो.
नॅचरल पद्धतीने.
अशा प्रकारे prank पण सक्सेसफुल झाला आणि मी पण चालले घरी. <laughs> हे बघ, गॉगल घेऊन चालले.
जा घेऊन.
सो गाईज, आता मी चालले माझ्या घरी, कारण माझी मावशी वगैरे आले, त्याच्यामुळे सकाळी prank केला नाही, आता सिरियसली मध्ये चालले घरी. सो आता आपण डायरेक्ट घरी गेल्यावर भेटूया, किंवा मी ब्लॉग एंड घरीच करेल, किंवा आता झाला तर झाला. पण आपला prank successful पण झाला आणि आता थोडे दिवस मी मस्तपैकी राहणार आहे माझ्या माहेरी. ओ my God. आणि नवरा मला करते टाटा बाय बाय. तर खुश आहे मी चालल्यावरती. खुश आहेस? खुश आहेस तू?
हो हो, जाम खुश आहे.
अय, पसारा नीट कर सगळा. ते फेकाफेक काय, तू फेकाफेक करू नको कपडे बिपडे.
मग जाऊ नकोस, राहा.